पण ही ओबेसिटी जर का असेल तर एखाद्याच्या शरीरावरती काय इम्पॅक्ट करतं, का बरं इतकं त्याला इम्पॉर्टन्स आहे सर?
जसं मी म्हणलं की आपलं बॉडी मास इंडेक्स आहे, ते ज्यावेळी पस्तीसच्या पुढे जायला लागतं बॉडी मास इंडेक्स, त्यावेळी तुम्ही सपोज यंग एजमध्ये तिसाव्या वर्षी, पस्तीसाव्या वर्षी तुम्ही खूप फिट असाल, तर तुम्ही सगळं तुम्ही मी माझं सगळं क्रिकेट खेळतो, फुटबॉल खेळतो, मला कुठला आजार नाही, मला ब्लड प्रेशर नाही, डायबिटीस नाही, काही नाही, it's totally fine. पण ज्यावेळी तुमचा बॉडी मास इंडेक्स पस्तीसच्या वरती गेलेला आहे, that is an warning sign की हे तुम्हाला आजार येणार, आता नाही पण कधी ना कधीतरी येणार. तर आजार कुठले कुठले होतात म्हणजे ते आधी माहीत करणं गरजेचं आहे, कारण आजार आले म्हणजे तुम्हाला ते कॉम्प्लिकेशन झालेलं आहे. कॉम्प्लिकेशन होण्याच्या अगोदर जर आपल्याला माहीत पडले की बघ कुठले कुठले आजार होतात, तर त्याच्या बाबतीत जर तुम्ही कंट्रोल केलं तर जास्त फरक पडतो. तर मेजर कॉम्प्लिकेशन्स जे काय लठ्ठपणामुळे असतात ते आहे type two diabetes. Type two diabetes होतं कारण की त्यांचं इन्सुलिन जे काय आपलं तयार होतं ते कमी तयार होतं ओबेसिटीमध्ये, प्लस ते आपल्या जेवढं इन्सुलिन तयार होतं तेवढं आपल्या पूर्ण बॉडीला ते सफिशियंट होत नाही, कारण तुमचा बॉडी मास इंडेक्स वाढलेला आहे, तुमचा लठ्ठपणा झालेला आहे, त्यामुळे तो इन्सुलिन पूर्ण प्रत्येक सेलपर्यंत पोचू शकत नाही आणि त्याच्यामुळे ते शुगर वाढत जातं आणि त्याच्यामुळे तुम्हाला टाईप टू डायबिटीस येतो. त्यामुळं ह्याच्यामध्ये प्री डायबिटीसमध्ये गेला म्हणजे तुमचं warning sign signal. Pre diabetes कधी आलं तर आपण H B H B A one C म्हणून एक हा एक इंडिकेटर आहे, ब्लड इंडिकेटर, तीन महिन्याचे शुगर लेवल हे करतं.
ते तीन महिन्याचं शुगर लेवल
तर normal is less than five point seven असेल तर तुम्ही नॉर्मल आहात, five point seven to six point five असेल तर ते प्री डायबिटीस आहे आणि more than six point five असेल तर डायबिटीस आहे, टाईप टू डायबिटीस आहे.
डायबिटीज
सो जर तुम्ही बघितलं जरा almost thirty three million people in India itself who have pre diabetes, very huge number.
huge number आहे हा तर.
आणि त्यांना असं आहे की त्यांना असं वाटतं की नाही ठीक आहे, अजून मी प्री डायबिटीस आहे, ठीक आहे, प्री डायबिटीसला औषध लागत नाही, पण प्री डायबिटीस झालं that's a warning signal की तुम्ही तुमच्या बॉडीकडे लक्ष दिलं पाहिजे, तुम्ही तुमच्या शुगर लेवल्सला कंट्रोल करायला पाहिजे, तुम्ही तुमच्या डाएटमध्ये कंट्रोल करायला पाहिजे आणि तुमच्या लठ्ठपणाला पण कंट्रोल करायला पाहिजे.
ओके.
सो प्री डायबिटीस तुम्ही तुमच्या हेल्थ चेकअप दरवर्षी, मी तर सांगेन की after the age of forty every person should get their health checkups done. कारण ह्या हेल्थ चेकअप्समध्ये कळतं की बाबा मला पुढचे आजार काय होऊ शकतात हे मला आत्ता कळतात. त्यामुळे त्या हेल्थ चेकअपमध्ये जर तुम्ही प्री डायबेटिक असाल तर that's a big warning signal की तुमचं पँक्रियाज आत्ताच कमी इन्सुलिन तयार करते आणि जेवढं पँक्रियाज इन्सुलिन तयार करते तेवढं तुमच्या बॉडीला सफिशियंट नाहीये आणि त्यामुळे तुम्हाला डायबिटीस हा होणार आहे.
आणि ओबेसिटीमुळे तो इन्सुलिन रेजिस्टन्स सुद्धा होतो, जे की इन्सुलिन थोड्याच अमाऊंटमध्ये तुमच्या बॉडीमध्ये शुगर रेग्युलेट करणारा होता.
येस येस
तुमचं ओबेसिटी असल्यामुळे इन्सुलिनचं तिथं काम पण होत नाही, अमाऊंट पण पॅनक्रियाजने जास्त सिक्रेट करावं लागते, त्यामुळे शुगर फ्लक्च्युएशन होऊन डायबिटीजची लागण होतो.
येस येस त्यामुळे इन्सुलिन रेजिस्टन्स पण वाढतो, that is known as peripheral insulin resistance.
Okay,
कारण हे पेरिफेरल बॉडी फॅट असतं, तिथं पेरिफेरल इन्सुलिन रेजिस्टन्स जास्त असतं आणि त्याच्यामुळे तुमचा शुगर लेवल वाढतं.
सो टाईप टू डायबिटीस हा खूप कॉमन कॉम्प्लिकेशन ऑफ ओबेसिटी. त्याच्यामुळे तर आता उलट नवीन टर्म आलेला आहे डायबेसिटी.
डायबेसिटी म्हणजे डायबिटीज आणि obesity.
Type two diabetes plus obesity, they go hand in hand. म्हणजे त्यांचं एकदम असं लग्न झाल्यासारखं झालेलं आहे. त्यामुळे डायबेसिटीवरती आपण जास्त कंट्रोल करणं हे खूप इम्पॉर्टंट झालं आहे. प्लस जर तुम्ही बघितलं, जसं मी म्हटलं की एकविसाव्या शतकात जसं आपण आलेलो आहोत, at the age of thirty, at the age of twenty five, at the age of thirty five they're getting hypertension, type two diabetes आणि हे एकदम खूप कॉमन झालेलं आहे. म्हणजे आम्ही बऱ्याचशा पेशंट्समध्ये हा ब्लड प्रेशर तिसाव्या वर्षी ब्लड प्रेशर आलेला आहे, दोन दोन तीन तीन गोळ्या घेतात.
गोळ्या घेतात, दोन दोन तीन तीन गोळ्या घेतात.
So that is not good at all. So hypertension कारण का? कारण आपल्या बॉडीमधलं काय जो काही चरबी आहे, कोलेस्ट्रॉल आहे, तो जास्त वाढत चाललाय आणि त्या कोलेस्ट्रॉल जसं वाढत जातो तसा ब्लड प्रेशर वाढत जातो.
Okay,
So type two diabetes, hypertension, आपले लिपिड्स वाढतात, कोलेस्ट्रॉल वाढतं. तर cholesterol is also very important factor or important complication of this obesity. कारण आपलं बाहेरचं खाणं वाढलेलं आहे. फक्त खाण्यामुळेच कोलेस्ट्रॉल वाढतं का? नाही, स्ट्रेसमुळे पण वाढतो. Stress is also very common factor for increase in cholesterol. त्याच्यामुळे बरेच जण म्हणतात की आम्ही जास्त काय बाहेरचं खात नाही तरी आमचं कोलेस्ट्रॉल वाढलेलं आहे. तर तुमच्या कामामध्ये, तुमच्या घरामध्ये, तुमच्या ह्याच्यामध्ये स्ट्रेस किती आहे हे पण बघा.
ताणतणाव.
कारण जसं लाईफस्टाईल आपलं चेंज होत चाललेलं आहे, ह्या लाईफस्टाईलमुळे, कामामुळे कॉम्पिटिशन वाढलेलं आहे आणि त्या कॉम्पिटिशनमुळे स्ट्रेस पण वाढलेला आहे. So this stress is also causing hypercholesterolemia. Plus obstructive sleep apnea हा एक मेजर इंडिकेशन आहे, मेजर कॉम्प्लिकेशन आहे ओबेसिटीचा. कारण काय, जसा ढेरी वाढत जाते तसं ते तुमच्या छातीवरती जास्त जोर देतो जसं आपण झोपतो, आणि त्याच्यामुळे तुमचं श्वास हे कमी पडतं आणि त्याच्यामुळं झोपेमध्ये आपला श्वास अडकतो आणि त्याला ॲपनिया म्हणतो आपण, त्याला ऑब्स्ट्रक्टिव्ह स्लीप ॲपनिया म्हणतो.
ओके,
आणि ह्या ऑब्स्ट्रक्टिव्ह स्लीप ॲपनियामुळे आपलं घोरणं जास्त वाढतं. तर मग खूप कॉमन आहे आणि ह्या घोरण्यामुळे आपलं स्लीप डिस्टर्ब होते आणि त्याच्यामुळे त्याचे कॉम्प्लिकेशन्स पण जास्त होतात.
खूप कॉमन आहे हा.
आणि जेवढं तुमचं स्लीप कमी तेवढं तुमचे आजार पण जास्त वाढतात. त्यामुळे ऑब्स्ट्रक्टिव्ह स्लीप ॲपनिया वाढत चाललंय. जर तुम्ही बघितलं की जसं मी मगाशी म्हटलं की फिमेल्समध्ये लठ्ठपणामुळे पीसीओएस वाढलेला आहे, त्यांचे मेन्स्ट्रुअल डिस्टर्बन्सेस खूप असतात, म्हणजे पाळी बरोबर न येणे, पाळी व्यवस्थित तारखेला न येणे हे खूप कॉमन झालेलं आहे. त्यामुळे पॉलिसिस्टिक ओव्हरियन सिंड्रोम वाढलेला आहे आणि ह्या पॉलिसिस्टिक ओव्हरियन सिंड्रोम वाढल्यामुळे इन्फर्टिलिटी वाढलेला आहे. पंचवीस वर्षापूर्वी एवढे आयव्हीएफ क्लिनिक नव्हते, पण आता प्रत्येक शहरामध्ये आयव्हीएफ क्लिनिक झाले. पुणे शहरामध्येच फक्त चाळीस आयव्हीएफ क्लिनिक आहेत. एवढे गरजेचे आहेत का? नाही आहेत गरजेचं. आपण we are as an in in India we are the most populous country of the world, still we have I V F clinics. कारण जसं जसं आता आपण लाईफस्टाईल चेंज होत चालले, पीसीओएस वाढत चाललेला आहे, इन्फर्टिलिटी जास्त वाढत चाललं आहे. Infertility not only in women but in also in men. कारण या लठ्ठपणामुळे तुमचा सिमेनचा जो काही क्वालिटी आहे तो कमी होत चाललाय, स्पर्म क्वांटिटी आणि काउंट हे दोन्ही कमी होत चाललेलं आहे आणि त्याच्यामुळे पण male as well as female infertility हे ओबेसिटीमुळे खूप वाढलेलं आहे.
कमी.
प्लस जसं जसं वय वाढत जातं तसं गुडघेदुखी वाढत चालले, कारण प्रत्येक माणसाला तो काय एक एक्स्ट्रा वजन घेऊन फिरावं लागतं. तो up to age of forty forty five ते घेऊन फिरतात, पण it is like an kind of extra. जसं मी म्हटलं की बाबा जर माझं सपोज माझं वजन आहे सेव्हन्टी फाईव्ह के जी आणि माझं सपोज नेहमीच वजन नेहमी एकशे दहा एकशे वीस असेल किंवा शंभर असेल, so I am carry extra पंचवीस ते तीस किलो, पंचवीस ते चाळीस किलोचं पोतं घेऊन मी फिरतोय नेहमी. Because I am young, I am able to carry that weight. पण जसं वय वाढत जसं तसं तुमची बॉडी क्रम्बल होत जाते,
आणि तिथले गादी झिजणार आणि
गादी झिजणार. आणि we as a माणूस, as a human, we are a bipedal animals, कारण आपण दोन पायावरती चालतो, त्याच्यामुळे त्या दोन पायावरती जास्त जोर येतो, त्यामुळे गुडघेदुखी जास्त होते, पाठ दुखी होते, कारण जसं पोट वाढत जसं पाठीवरती पण जास्त जोर येतो, त्यामुळं गुडघेदुखी वाढते, पाठदुखी वाढते.
स्ट्रेन पडतो.
ह्या सगळ्या गोष्टींमुळे तुमचा obesity is become like a mother of all diseases. ह्या सगळ्या लठ्ठपणामुळे हे सगळे जे काही आजार आहेत, त्यामुळे डब्ल्यू एच ओ पण म्हणतं की ओबेसिटी is a disease आणि त्याच्यावरती जास्त लक्ष द्या.
म्हणजे आजार आहे ओबेसिटी हा.
ओबेसिटी हा आजार आहे. म्हणजे मागच्या एक पंचवीस वर्षापूर्वी ओबेसिटी लठ्ठ असेल तर बाबा खूप खात्यापित्या घरचं म्हणायचो, पण आता तसं नाहीये. ओबेसिटीवरती कंट्रोल करणार आणि ओबेसिटी हा आजार आहे आणि obesity mother of all diseases. त्यामुळे जेवढं ओबेसिटीवरती कंट्रोल कराल किंवा हा डिसीज पण, हा जेवढं लठ्ठपणा असेल तेवढं हा डिसीज पण जास्त वाढतो. त्यामुळं तुम्ही ओबेसिटीवरती कंट्रोल करणं खूप महत्वाचं आहे, कारण ओबेसिटीमुळे खूप आजार होतात. ओबेसिटीमुळे तुम्हाला स्ट्रेस झाल्यामुळे झोप व्यवस्थित लागत नाही, हायपोव्हेंटिलेशन, ओबेसिटी हायपोव्हेंटिलेशन सिंड्रोम होतो, त्यामुळे तुमचं सॅच्युरेशन कमी होतं. बऱ्याच जणांना रात्री झोपेमध्ये त्यांना सीपॅप मशीन किंवा बायपॅप मशीन लावावं लागतं, कारण तेवढं ते ऑक्सिजन मिळत नाही त्यांना, झोप व्यवस्थित लागत नाही, त्याला सुडोट्युमर सेरेब्राय म्हणतो आपण. आणि ह्याच्यामुळे पण हेडेक जास्त होतं, त्यामुळे दिवसभरात रात्री झोप लागल्यामुळे दिवस कुठे लक्ष लागत नाही. हे सगळे आजार तर आहेत, पण मेजर आजार जर मी म्हटलं तर ओबेसिटीमुळे कॅन्सर पण वाढतो.
ओबेसिटीमुळे कॅन्सर होतो,
येस, टोबॅको किंवा smoking is the first most common cause म्हणतो.
most common म्हणतो आपण
Second most common is obesity.
obesity. म्हणजे Second most common कोणी बोलत नाही, पण ओबेसिटीमुळे second most common cancer होण्याची कारण आहे,
Yes yes there are almost fifteen cancers which are being caused by this obesity, जो की प्रूव्हन आहे, जो डब्ल्यू एच ओनेच डिक्लेअर केलाय की हे ओबेसिटीमुळे हे कॅन्सर्स होतात.
जो की प्रूव्हन आहे.
सी ए सर्विक्स झालं, सी ए एसोफिगस झालं, C A stomach, there are so many cancers, colorectal cancers होतात.
colorectal cancer सुद्धा.
हे सगळे कॅन्सर्स ओबेसिटीमुळे होतात. आणि ते झाल्यानंतर मग आपण ओबेसिटी कंट्रोल करून काही उपयोग नाही. So that is the like cancer is a very major complication because of this obesity. Plus आजकाल आपण जसं बघतो की फॅटी लिव्हर, प्रत्येक जण जे सोनोग्राफी करतात त्यांच्यामध्ये प्रत्येक फॅटी लिव्हर लिहिलेलं असतं.
फॅटी लिव्हर एवढं कॉमन झालेलं आहे because fatty लिव्हरमुळे तुमचं लिव्हर सिरोसिस होतं, लिव्हर खराब होऊ शकतं, हे लोकांना कळते. Again, after alcohol, obesity is the most common cause of cirrhosis. त्यामुळे
आणि लोकांना माहिती आहे दारू पिला तर लिव्हर खराब होतो, पण ओबेसिटी सुद्धा मुळे लिव्हर डॅमेज होतो आणि सिरोसिस होतो.
येस येस त्यामुळे सगळीकडे जर तुम्ही बघितलं की it is the second most common cause, पण मी म्हणेन की अजून पंधरा वर्षानंतर, वीस वर्षानंतर it will be the most common cause. तर त्यापर्यंत पोचायचं का आपल्याला, तर त्याच्या आधीच आपल्याला ते ओबेसिटी जर कंट्रोल केलं, कारण हे आपल्या हातात आहे. ओबेसिटी कंट्रोल करणं आपल्या हातात आहे, लठ्ठपणा कंट्रोल करणं आपल्या हातात आहे. कारण fatty liver is also not good. Fatty liver झाल्यामुळे तुम्हाला खूप कोलेस्ट्रॉल वाढतं, खूप तुमची इम्युनिटी कमी होते आणि जसे त्याचे ग्रेड्स आहेत, grade one, grade two, grade three आणि ग्रेड फोर झालं म्हणजे सिरोसिसच झालं. आणि एकदा सिरोसिस झालं, लिव्हर खराब झालं, तर तुम्हाला लिव्हर ट्रान्सप्लांटशिवाय दुसरा काय पर्याय नसतो. आणि ह्या सगळ्या गोष्टींमध्ये कसं आहे की आपण एक आयुष्य जे जगतो ते एक निरोगी आयुष्य जगणं खूप गरजेचं आहे.
बरोबर आहे सर.
ह्या निरोगी आयुष्यासाठी तुम्ही तुमच्या हेल्थकडं लक्ष देणं फार गरजेचं आहे. आणि जर तुम्ही तुमच्या हेल्थकडे लक्ष देत नाही आणि तुम्ही लठ्ठच असाल, तुमचा लठ्ठपणा वाढतच जात असेल आणि जे काही तुम्ही दीर्घायुष्य जगणार ते जर निरोगी दीर्घायुष्य नाही जगणार, त्या दीर्घायुष्यामध्ये जर तुम्ही लठ्ठ असाल, लठ्ठपणामुळे हे सगळे आजार येत असतील, लठ्ठपणामुळे तुम्हाला नेहमी हॉस्पिटलला जावं लागत असेल, तर दीर्घायुष्याचा काही उपयोग नाहीये. ते दीर्घायुष्य तुम्हाला कॉटवर, हॉस्पिटलच्या बेडवरती घालवायचं आहे की एक फ्री पर्सन, इंडिपेंडंट पर्सन तुम्हाला निरोगी दीर्घायुष्य जगायचं आहे, हे येस हे तुम्ही ठरवायला लागेल.
हेल्दी आणि फिट होऊन जगायचं आहे.
त्यासाठी लठ्ठपणा कंट्रोल करणं फार गरजेचं आहे.